खुशखबर, बारा हजार नऊशे एक्याण्णव वनसेवकांची लवकरच भरती होणार. जाणून घ्या काय आहे पात्रता. महाराष्ट्र वनसेवक भरती दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला या प्रश्नाचे सर्व उत्तर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलमध्ये एंडपर्यंत बनून राहा. वन विभागाने क्षेत्रीय आकडेवारीच्या आधारे बारा हजार नऊशे एक्याण्णव वनसेवकांची पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. या प्रस्तावात परिशिष्ट तीन नुसार विभागनीय पदांचा तपशील नमूद करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक नमुने मनुष्यबळाची विभागणी दोन भागांमध्ये प्रस्तावित आहे. बाह्य यंत्राद्वारे हाताळता येणाऱ्या कामासाठी आवश्यक मनुष्यबळ आणि नियमित स्वरूपात आवश्यक मनुष्यबळ. या प्रस्तावाच्या अंमलबजावणीमुळे वन विभागाची कार्यक्षम आणि व्यवस्था अधिक परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मग आपण पदं बघूया. महाराष्ट्र वन विभाग महाराष्ट्र वन विभाग वनसेवक मेगा भरती. पद वनमजुरी वनसेवक, बारा हजार नऊशे जागा, पात्रता दहावी पास आहे. वनसेवक भरतीसाठी मार्गदर्शक तत्त्वे. वनसेवक पदांसाठी नियुक्तीसाठी खालील अटी मार्गदर्शक तत्त्वे लागू असतील. तर काय अटी आहेत या भरतीच्या, तर चला तर आपण पाहूया. स्थानिक उमेदवारांची नियुक्ती. नियुक्तीसाठी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. स्थानिक म्हणजे ज्या विभागातील डिसिजन नियुक्त होणार आहे त्या विभागातील रहिवासी उमेदवार. पदाची श्रेणी आणि वेतन. हे पद गड श्रेणीत येईल. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी सन एक पंधरा हजार सत्तेचाळीस मायनस सहाशे असेल. पदाचे पदनामा वनसेवक असेल. चला तर मग आपण बघूया शैक्षणिक पात्रता काय आहे. तर बघा, शैक्षणिक पात्रता. किमान शैक्षणिक पात्रता दहावी पास असावी. म्हणजे जे दहावी पास आहे त्यांना याचा फॉर्म भरायला जमणार आहे. दहावी पास.
कमाल शैक्षणिक पात्रता बारावी पास ठेवण्यात येईल. जास्तीत जास्त शिक्षण हे बारावी पास असावं. का बारावी पास. जास्त शिक्षण घेतलेले उमेदवार निवड प्रक्रियेत सहभागी होणार नाहीत. यासाठी हमीपत्र लिहून घेतले जाईल. रोजगारांची मजुरांची विषयसाठी रोजगार मजुरांसाठी सध्याचे कार्यरत रोजगार मजूर वयोमर्यादा पंच्याण्णव वर्षापर्यंत सूट दहा टक्के आरक्षण लाभ घेऊ शकतात. रोजगार मजूर सहाशे विशेष सध्याच्या कार्यरत रोजंदारी मजूर वयोगटात पंचावन्न वर्षांत सूटसह दहा टक्के आरक्षणाचा लाभ घेऊ शकतील. रोजंदारी मजुरांनी प्रतिष्ठित वर्ष किमान एकशे ऐंशी दिवस सुटक स्वरूपाची पाच वर्षे काम केलेले असणे आवश्यक आहे. रोजंदारी कामासंबंधी न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असल्यास ती मागे घेतल्याशिवाय नियुक्ती होणार नाही. पदोन्नतीची संधी. वनरक्षक गट क पदांमध्ये पंचवीस टक्के पदे वनसेवकांमधून पदोन पदोन्नती भरली जातील. ही नियमावली स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यासह गरजू रोजंदारी मजुरांसाठी विशेष सुविधा देण्यासाठी तयार करण्यात आली आहे, ज्यामुळे वनसेवक पदासाठी न्याय्य व पारदर्शक भरती प्रक्रिया सुनिश्चित होईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला आवडल्यास लाईक करा. तर एवढीच होती माहिती. पात्रता कमीत कमी काय आहे? पात्रता कमीत कमी कमीत कमी पात्रता दहावी पास, बारावी पास. बारावीच्या वर शिक्षण घेतलेल्यांना या भरतीत फॉर्म भरता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यावे.